नोव्हेंबरात सगळे काम कम्प्लीट जात हे लोकांना फुल फ्लॅग ओपन असले हसपची गोष्ट प्रतिनिधीने सांगले की नोव्हेंबरात सगळ्यांनी इनॉग्रेशन सगळ्यांना सो आता पळोवपाक गेल्यार जेन्ना आमी वारंवार धा पंदरा फावटी तरी आमी थंय विजीट करता जाल्यार थंय अक्षरशा एक किंवां दोन लेबर आसतात सो येद्या मोद्या हॉस्पिटलाक एक दोन लेबर काम करूं शकता तो हे दाखोवपाक देखावा जेन्ना दे ते गोंयच्या जनतेक दाखोवपाक की आमी कितें काम करता हे तुमचे एकामेकाक जे बरें रावपाचे जे, जे गोश्टी ते तुमच्याच पर्यंत देवा लागलो हे पेडणे तालुकाची जी, जी जनता आसा तेंच्या जिवाशी खेळो नाका हे जे तुम्ही स्टेटमेंट केल्यात ती नोव्हेंबर महिन्यात कम्प्लीट जातले आणि डिसेंबरात हॉस्पिटल ओपन जातले जा एका सायडीन तुम्ही म्हणतात ते डिएचएस डायरेक्टर ऑफ हेल्थ तुम्ही डिसेंबर महिन्यात देतले डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्व्हिस हे जे बाकीचे इक्विपमेंट असतात जे जा मशिनरीज ते के प्रोव्हाइड करतले जो जो त्याचा स्टाफ असतो डॉक्टर असतात हे खान हाडटले ते ही फगणं घेऊन बसल्यात तुम्ही तुमका कोण क्वेश्चन विचारता म्हणून त्याची आन्सर दिता ही फगडा केले ना तुम्ही अरे बाबा चित्रात हे हॉस्पिटल जे जाण असा एक आमच्या पेंडणेकरांचा एक जीव तो आम्ही तुमच्याकडे भीक मागता ते करा ते स्वतः आमच्या इन्सिडंट एक घटना घडलेले असा हांगा जाय त्या टायमार टायमिंग ट्रिटमेंट मेळना म्हणून हांगासर खुबशे हांगा आमचे पेंडेचे भाव हांगा <laughs> मध्ये रस्त्यार जीएमसी वयतना मरण पावल्यात दहा वर्सं झाली नुकतेच कालच्या तुम्ही म्हटले कॉन्ट्रॅक्टर फेलियर जर तो कॉन्ट्रॅक्टर फेलियर असा जर दहा वर्षा कसे सोसून हातल्यात तुमच्या आजपर्यंत नजरेत कसं ना जे काल पेडणेकरांनी एक सिंपल एक मिटींग घेतली या हॉस्पिटला बद्दल कृती करते डिसिजन किती घेऊ या मिटिंगेचे तू सांगता की कॉन्ट्रॅक्टर फेल त्याच्या पहिली कळणार सामान्य आमचे जे कॉन्ट्रॅक्टर असतात जे आमचे भाव गोचे बारीक सारीक सारिक करतात त्यांच्याकडे मात्र फळ मेळा तर उडयता उडता हो ह्या कॉन्ट्रेक्टरात तू दहा दहा वर्षा पोस का आणि नोव्हेंबरात ओपन कर ओपनिंग घेसंबरात डीएचएसा तुम्ही सपोर्ट करताना जर डीएचएस जो हेल्थ डिपार्टमेंट असा आपली तयारी करतो आणि प्रत्येक फावटी तू तुझ्या मनशाक लायता की हेल्थ मिनिस्टर फेल असा विश्वजीत राणे फेल असा आणि तुवे नक्षत्र ते का सोपा पद गट वापरला तू ते का सोपा पा उठे दम आणि ह्या तुमचे राजकारणात नंबर 1 नंबर 2 च्या राजकारणात आमचे पिंडचे जनते तुम्ही सोपवू शकता ही पय हेल्थ हे डिपार्टमेंट जे असा जो जीव आज खोयते लोकांची पुण्याई गया ही पापा कंगो इतरे तुम्ही ही फोटिंग पडाचे धंदे सोडा निदान या जे जा लोकांची जी जीवन अशी निगडीत असा हे डिपार्टमेंट आणि ह्या डिपार्टमेंटाक न्याय देऊ प्रयत्न करा पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट हॉनरेबल सी एम तुमच्याच कडे असा सी डिपार्टमेंट तुमचेच असा आणि हे दोन्ही डिपार्टमेंट तुमच्याकडे दोन अख्ख्या पेडणे तालुक्याचा वाढ लावून उलयला किती नुकतेच रिगार्डिंग पीडब्ल्यूडी हे रोड जे पार घातलेले आहात परतून एकदा सांगा एक या चोवीस तासा भीत जर ते होणकुला टेम्पररी टेचअप जर तुम्ही करू न चोवीस वरां भीत हे फुले डिसिजन घेऊन जाय पण पंचायत मंडळ ऑलरेडी घेतलेले असा आणि जनतेक गोयच्या जनतेक डब्ल्यू डी डिपार्टमेंट आणि जी आय सी डी जी आय सी टी डिपार्टमेंट हे दोन्ही डिपार्टमेंट मुख्यमंत्र्यांकडे असा हे अक्षरशः हे आमचे लोकप्रतिनिधी फोर्स करता की ह्या तू न्याय देऊ नका जनतेचे परिणाम अन्याय विश्वजीत न आणि त्या विश्वजित रणे खरी तुम्ही दाखवून दिल्यात क्लिअर कळत हे जनतेक सगळ्या सांगतात की हेल्थ डिपार्टमेंट करीना काम हेल्थ डिपार्टमेंट तुम्ही आता कालच्या स्टेटमेंट क्लिअर केला की हातून विश्वजीत पुरेपूर कॉन्ट्रॅक्टर फेलर आणि खाते तुझ्याकडे असा मुख्यमंत्री प्रमोद सावंत फेल